भंडारा शहरातील शास्त्री चौकात RCT ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्राद्वारे छायाचित्र प्रदर्शनाचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. RCT ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र भंडाराद्वारे दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला दुपारी 1 वाजता दरम्यान प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या नजरेतून काढलेल्या सुंदर छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते संपन्न झाले. 30 प्रशिक्षणार्थ्यांना पंकज मिसाळ यांनी प्रशिक्षण दिले, तर 27 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला या प्रशिक्षणाचा समारोप करण्यात येणार आहे. या छायाचित्रांमध्ये भंडारा जिल्ह्यातील जनजीवन, उत्पादने, वन्यप्राणी, निसर्ग आणि विविध उत्पादनांचे छायाचित्रण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक मिलिंद इंगडे तसेच नाबार्डचे व्यवस्थापक देवेंद्र हेडाऊ, अग्रणी बँक व्यवस्थापक गणेश तईकर, प्रेक्षित गजभिये उपस्थित होते. या प्रदर्शनात अतिशय बोलके छायाचित्र लावण्यात आले. या छायाचित्रांची निवड पंकज मिसाळ आणि श्रीकृष्ण टेकाडे यांनी केली होती. 52 उत्कृष्ट छायाचित्रांपैकी 30 छायाचित्र निवडण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केले. शासकीय योजनांचा लाभ घेत छोटी सुरुवात करावी आणि मेहनतीने व्यवसाय पुढे नेण्याचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले.